नमस्कार मंडळी, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये केसांची काळजी घेण्याबद्दलच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा. चला तर मग लगेचच बघूया हिवाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यायची. तर हिवाळ्यामध्ये केस कोरडेपणा, तुटणे किंवा मग कोंड्यांची समस्या वाढते. खाली दिलेल्या काही सोप्या पण प्रभावी टिप्स वापरल्यास केस निरोगी, मऊ आणि चमकदार राहतील. हिवाळ्यामध्ये केसांची काळजी घेण्याच्या टिप्स. टिप नंबर 1, केसांना तेल लावा. आठवड्यातून किमान 2 वेळा कोमट नारळ, बदाम किंवा ऑलिव्ह तेलाने मसाज करा. यामुळे टाळूला आर्द्रता मिळते आणि केसांची मुळे मजबूत होतात. टिप नंबर 2, गरम पाण्याने केस धुवू नका. खूप गरम पाण्याने केस धुतल्याने नैसर्गिक तेल निघून जातं. कोमट किंवा थोडं गार पाणी वापरा. मॉइश्चरायझिंग शॅम्पू व कंडिशनर वापरा. ड्राय केसांसाठी खास बनवलेले प्रॉडक्ट वापरल्यास केसांमध्ये ओलावा टिकतो. टिप नंबर 4, डीप कंडिशनिंग करा. आठवड्यातून एकदा नैसर्गिक हेअर मास्क लावा. उदाहरणार्थ दही, मध, नारळ तेल किंवा मग अंड, ऑलिव्ह तेल याने केसांना हेअर मास्क करा.
केस कोरडे करताना काळजी घ्या. टॉवेलने जोरात केस चोळू नका, हलक्या हाताने पुसा. शक्य असल्यास नैसर्गिकरित्या वाळू द्या. टीप नंबर 6, संतुलित आहार घ्या. आहारामध्ये प्रथिने, व्हिटॅमिन ई आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड समाविष्ट करा. बदाम, अक्रोड, अंडी आणि हिरव्या भाज्या खा. टीप नंबर 7, हीट स्टायलिंग टाळा. स्ट्रेटनर, ड्रायरचा अतिवापर केस कोरडे आणि नाजूक करतो. टीप नंबर 8, बाहेर पडताना केस झाका. थंड हवा आणि धूळ यापासून केसांचे संरक्षण करण्यासाठी स्कार्फ किंवा कॅप वापरा. हिवाळ्यामध्ये थंड वारा, कोरडी हवा आणि कोमट पाण्याने आंघोळ यामुळे टाळू कोरडी पडते. त्यामुळे फुऱ्या, कोंडा आणि खाज निर्माण होते. पण काळजी करू नका. खाली दिलेल्या घरगुती आणि सोप्या उपायांनी हे सहज बरे करता येते. हिवाळ्यामध्ये फुऱ्या आणि खाज कमी करण्याचे उपाय. टीप नंबर 1, कोमट तेलाने मसाज करा. आठवड्यातून 2 वेळा कोमट नारळ तेल, बदाम तेल आणि तिळाच्या तेलाने टाळूला मसाज करा. तेल टाळूला पोषण देतं आणि कोरडेपणा कमी करतो. टीप नंबर 2, लिंबूचा वापर करा. 2 चमचे लिंबाचा रस आणि 2 चमचे नारळ तेल एकत्र करून टाळूला लावा. 20 मिनिटांनी सौम्य शॅम्पूने केस धुवा. लिंबू कोंडा दूर करण्यात मदत करतो.
टिप नंबर 3, aloe vera gel वापरा. ताजं ॲलोवेरा जेल टाळूवर लावा, 30 मिनिटांनी धुवा. याने खाज कमी होते आणि टाळू थंड राहते. टिप नंबर 4, मेथी दाण्यांचा वापर करा. रात्री भिजवलेले मेथी दाणे वाटून पेस्ट बनवा, ती टाळूवर लावा आणि 30 मिनिटांनी धुवा. कोंडा आणि खाज दोन्ही कमी होतात. टिप नंबर 5, टी ट्री ऑइल वापरा जर उपलब्ध असेल तर. शॅम्पूमध्ये 2 थेंब टी ट्री ऑइल मिसळा. हे अँटीफंगल आहे, यामुळे पुड्या लगेच कमी होतात. टिप नंबर 6, केस रोज धुवू नका. रोज शॅम्पू केल्याने नैसर्गिक तेल कमी होते. आठवड्यातून 2-3 वेळा पुरेसे आहे. टिप नंबर 7, आहारामध्ये बदल करा. फळे, पालेभाज्या, बदाम आणि पाणी यांचे सेवन वाढवा. शरीरामध्ये ओलावा राहिल्याने टाळूही निरोगी राहतो. जर समस्या जास्त वाढली असेल तर anti dandruff shampoo, ketoconazole, zinc pyrithione किंवा मग सॅलिसिलिक ॲसिड असलेले वापरावे. आणि खाज, दाह जास्त असेल तर त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. चॅनलवर नवीन असल्यास छान छान महत्त्वाच्या किचन टिप, हेल्दी टिप, आरोग्यदायी टिप्स बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते, ती सुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या, हेल्दी फूड खा आणि सकारात्मक विचार करा. वरील माहिती तुम्हाला आवडली असल्यास तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत ही माहिती नक्की शेअर करा आणि वरील माहिती तुम्हाला उपयोगाची आणि जरासुद्धा महत्त्वाची वाटली असेल, उपयोगाची वाटली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा की वरील माहिती तुम्हाला कशी वाटली. तर thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Superfood hacks by Manisha. Bye bye, see you again tomorrow. Till then, bye bye. Have a nice day. Take care.